जरा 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 मागे माणसं आहेत.
मंगलमूर्ती.
जरा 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 मागं.
नमस्कार. आज दिनांक तीन दहा एकोणीसशे चोवीस शारदीय नवरात्र उत्सव श्री करवीर निवासिनी महालक्ष्मीचं नवरात्र उत्सव आजपासून नऊ दिवस चालू झालेला आहे. घटस्थापना, करवीर निवासाची घटस्थापना ही मुनीश्वर घराण्याचे हक्कदार पुजारी व आमचे खातेदार श्री शेखर व सौ स्मिता शेखर मुनीश्वर यांच्यामार्फत घटस्थापना झालेली असून नवरात्र उत्सव नवमीपर्यंत चालू राहणार आहे. नऊ नऊ दिवसाच्या नऊ विविध रंगातले पूजा या वेगवेगळ्या असून वेग वेगवेगळ्या पूजा ज्या त्या वेळेला सांगितल्या जाते.
देवीची पूजा कशा पद्धतीने असणार आहे पुढचे काही दिवस आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं कशा पद्धतीने नियोजन आहे?
शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस याची आपल्या देवस्थान समितीच्या वतीनं सर्व तयारी पूर्ण झालेली आहे आणि आताच सकाळी साडेआठ वाजता तोफेच्या माध्यमातून हा स देव मंदिरातील घटस्थापना झाल्याचा संदेश सर्व कोल्हापूरकरांपर्यंत पोहोचलेला आहे. अशा पद्धतीनं सर्व पारंपरिक विधी आपल्या नऊ दिवसात आपण केले जातात. रोज संध्याकाळी नव नवरात्रीच्या नऊ दिवस देवीची पालखी निघते आणि पंचमीला ही पालखी देवी त्र्यंबोलीच्या भेटीला टेंबलाई मंदिर येथे जाते. त्यानंतर अष्टमीला आपली नगर प्रदक्षिणा असते आणि दसऱ्या दिवशी ही देवीची पालखी दसऱ्याच्या सीमोल्लंघनाला जाते. या सर्वांची तयारी आपण करत आहोत. त्याचबरोबर <clears throat> देवीच्या भक्तांसाठी दर्शनाची सोय करण्यासाठी आपण दर्शन मंडप सुसज्ज केलेला आहे. पावसाची आणि उन्हाची दोन्हीची तीव्रता जाणवू नये म्हणून आपण शेतकरी संघाच्या हॉलमध्ये दर्शन व्यवस्था चांगल्या पद्धतीने सुसज्ज केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची, टॉयलेट्सची सगळी व्यवस्था आपली सुसज्ज आहे. त्याचबरोबर मंदिर परिसरात अग्निशमन यंत्रणा आणि इतर सर्व सीसीटीव्हीच्या माध्यमातून जेवढं देखरेख करता येईल तसे एकशे सोळा सीसीटीव्ही आपण सज्ज केलेले आहेत. आणि आपली आता आजच्या नव घटस्थापनेच्या तोफेपासून नवरात्राची सुरुवात झाल्याचं आता सगळ्यांनापर्यंत जाहीर झालं.
भाविक किती दर्शन घेतील आणि भाविकांना काय आव्हान असणार आहे?
आपल्या अनुभवानुसार या नऊ दिवसात पंचवीस ते तीस लाख भाविक आई अंबाबाईच्या दर्शनासाठी येत असतात. ठराविक दिवसात म्हणजे शुक्रवार असेल किंवा सुट्टीचे दिवस असतील, अष्टमी या दिवशी प्रचंड गर्दी होत असते. त्यामुळं दर्शनात सातत्य राहावं आणि सुरळीत राहावं यासाठी आपण त्या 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 अंदाजानुसार प्रयत्नशील आहोत. भाविकांना एवढंच आवाहन करायचं आहे की आपले मौल्यवान दागिने त्याचबरोबर वृद्ध आणि लहान मुलांना घेऊन येताना आपण सर्व ती दक्षता बाळगावी, जेणेकरून सुलभ दर्शन आपल्याला घेता येईल.
मंदिर परिसरात प्लास्टिक बंदी देखील करण्यात आलेलं आहे, काय?
आपण शक्यतो आपल्या पूर्ण पारंपरिक पद्धतीनं अ, या सोहळ्यात भाग घेत असतो. त्यामुळं आपण अ, प्रत्येक वेळी आवाहन करत असतो आणि प्लॅस्टिक प्लॅस्टिक सारखा घातक पदार्थ वापरू नये अ, आणि मंदिराच्या परिसरात अ, तो हे होऊ नये म्हणून आपण सातत्यानं आवाहन करत असतो.